तर म्हातारी झालेली नऊवारी साडीतली आई उठते आणि वलनीवरचा लसूण काढते. बाळा थांब ना, थोडा लसूण घेऊन जा. पुरी थांब, थोड्या मिरच्या घेऊन जा, थोडे कांदे घेऊन जा. हे काम कोण करतं? मला सांगा, आईला लय झालात म्हणून देते का? नाही. किंवा पुरीला मिळत नाही म्हणून देते का? नाही. त्या मिरच्यांच्या पाठीमागं, त्या कांद्यांच्या पाठीमागं, त्या लसणाच्या पाठीमागं दडलेलं त्या माऊलीचं प्रेम आहे. म्हणजे आईची किंमत येईल का वर्णन करता? की म्हातारा झालेला बाप, 50 ओलांडलेला, 60 ओलांडलेला बाप असतो, आतला वरचा 3 गुंड्या शर्ट आहे आणि त्याच्या आतून कोपरी आहे, कोपरीच्या आतमध्ये दुसरा खिसा आहे, असतो का? आणि त्या आतल्या खिशात जुनी झालेली 100 रुपयाची नोट असते, जुनी निळ्या रंगाची जुनी झालेली 100 रुपयाची नोट त्या आतल्या खिशात म्हातारं रोज सरकून ठेवतं. रोज बघत आंघोळीला गेलं, कपडे बदलले ना, नोट आहे का, खाली सरकून ठेवली. पुन्हा दुसऱ्या दिवशी आंघोळीला गेलं, कपडे बदलली, पुन्हा हाताला लागली, पुन्हा खाली सरकून ठेवली. मला सांगा, ती 100 रुपयाची नोट खिशातली तुम्ही बाहेर कधी काढता हो? ज्यावेळेस तुमची पोरगी माहेराला येते ना आणि तिच्या बोटाला धरून छोटंसं चालतं, तो म्हातारा झालेला बापा आतल्या खिशातली 100 रुपयाची नोट काढतो आणि छोट्याच्या हातात देतो. एवढं प्रेम कोण करतं का? कधीच नाही, कधीच. म्हणून ते सांगतात, खऱ्या अर्थाने आईबाबांच्या वरती प्रेम करा. आईचं महत्व, वडिलांचं महत्व नेमकं काय असतं, थोडक्यात एक उदाहरण सांगते, ऐका. विठ्ठल
विठ्ठल.
तुमच्या गावासारखं असं सुंदर एक गाव होतं पहा, एक नंबर गाव. सर्वसामान्य शेतकरी कुटुंब, पती पत्नी आणि छोटीशी एक पोरगी होती, अगदी लहान. त्या आईबाबांचं शेतकरी, सकाळी लवकर उठावं, घरातली कामावर, शेतातल्या कामाला निघून जावं. छोटीशी पोरगी, पोरीला भरपूर शाळा शिकवायची, स्वतःच्या पायावरती उभी करायचं, सुंदर भवितव्य घडवायचं या विचार ते जोडपं जीवन जगत होतं. असं जीवन जगताना छोटी मुलगी रोज सकाळी आई उठते, घरातली कामं आवरते, शेतातल्या कामाला जाते, लेकराचं आंघोळ, दप्तर, डबा, बॅग भरलं आणि शाळेत पाठवलं. तिसरीला मुलगी होती, चौथीला मुलगी होती. मुलगी शाळेत गेली आणि आई बाबा शेतातल्या कामाला निघून गेले. रानात गेल्याच्या नंतर दोघंही काम करतायत, कष्ट करतायत, भाकरी पाणी सगळं सोबत नेलंय. आमचं लेकरू मोठं करायचं, स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी आई वडील वाटेल तेवढं खर्च करतात आणि वाटेल तेवढं कष्ट करतात. दोघंही रानात गेलेत, खूप काम करतायत. दिवस पार मध्यान्हावरती आला, दिवस कल्ला, 10चे 11, 11चे 12, 12चे 2 वाजले तरी बी काम करतायत. साधी बोळी बायको नवऱ्यापाशी गेली, अहो चला ना जेवण करा, आल्यापासून काम करताय, 2 घास खा, चला बसा. ठीक आहे. हातातलं काम सोडलं आणि दोघं नवरा बायको एका झाडाखाली जेवण करायला बसले. भाकरी समोर घेतली, पाणी समोर घेतलं, मुखात घास घालणार.
तेवढ्यात कडनी गबाळी चुकाटा होता. कुठून तर एक छोटासा सर्प आला आणि त्या आईच्या बोटाला सर्पदंश झाला. एका नवऱ्याने पाहिलं की आपल्या बायकोला सर्पदंश झालेला आहे, एका लेकराची आई आहे, घरी जाते का नाही, जगते का नाही, हा क्षणभर मनात विचार आला. पण क्षणाचाही विलंब न लागता ती माऊली तिथंच धरणीवरती खाली कोसळली. नवऱ्याच्या हातातला घास खाली राहिला, तोंडातला घास तोंडात राहिला आणि त्यांच्या डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. आपल्या बायकोला सर्पदंश झालाय, जगते का नाही. क्षणाचाही विलंब न लागता ती माऊली धरणीवरती खाली कोसळली. त्यांना तिथून उचललं, घरी आणलं, डॉक्टरांच्याकडे नेलं, हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्या क्षणी त्या माऊलीने जगाचा निरोप घेतला. जगाचा निरोप घेतला, पुन्हा घरी आणलं. बघताच बघता शेजारची 5-10 मंडळी जमा झाली. थोड्या वेळात 4-10 पाहुणे मंडळी आले आणि लेकराची शाळा सुटली. जवळपास 5 वाजले. हातातला दप्तर, डबा, बॅग घेऊन मुलगी पळत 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 पळत, छोटी होती, घराच्या दिशेने निघाली. घराच्या दिशेने निघाल्यानंतर गर्दी दिसली, गाड्या दिसल्या, माणसं दिसली. लवकर त्या पुरीला समजना आपण आपल्याच घरी आलोय का, हा विचार क्षणभर मनात आला. आजूबाजूला पाहिलं, होय आपण आपल्याच घरी आलोय. मुलगी आणखी समोर आली, मुलगी गर्दीत आली आणि गर्दीत आल्याच नंतर तिला समजलं हे तर आपलीच माणसं दिसत आहेत, आपलेच आहेत सगळे, मावशी आहे, काका आहे, मामा आहे, आजी आहे, आजोबा, हे आपली लोक आहेत, हे आलेत कशाला बाबा, काही समजेना लवकर. मुलगी अगदी गर्दीत आली आणि गर्दीत आल्याच्या नंतर सगळ्यांच्या मध्यभागी झोपलेली आपली आई पोरीच्या निदर्शनात आली. हातातलं दप्तर, डबा, बॅग बाजूला सारलं आणि उशाला उभा राहून मुलगी मोठ्याने आवाज देऊ लागली, आई मी शाळेतून आली, तू का झोपलीस? आई तू उठ ना, आई तू उठ ना. मोठ्याने आवाज देऊ लागली पोरगी. आवाज देऊन आई उठत नव्हती, लेकराकडे पाहत नव्हती. शांत निश्चित पडलेला आईचा देह, कारण लेकराची आई केव्हाच देवाघरी गेलेली होती. मुलगी आईच्या पाया पडू लागली, हात हातात घेऊ लागली आणि विनंती करू लागली, आई उठ ना, आई माझ्याकडे बघ ना, आई माझ्याशी बोल ना. पटापट पटापट पोरगी आईचा मुका घेती, पण आई डोळे उघडत नव्हती, लेकराकडे पाहत नव्हती. आई आजी पण आली बघ ना, आई मावशी पण आली, मामा पण आले, तू का झोपलीस? आई उठ ना. जीवाच्या आकंताने लेकरू आवाज देतोय, हाक मारतय, पण आई लेकराकडे पाहत नव्हती, लेकराकडे बघत नव्हती. देवा गेलेली आई उठणं शक्य नव्हतं. उशाला बसलेले बाबा पटकन उठले, छोट्या मुलीला जवळ घेतलं, कवटाळलं, मिठी मारली आणि स्वतःच्या हाताने बापाने पोरीच्या डोळ्यातले अश्रू पुसले. सांगितलं, बाळा तुझी आई आता कधीच उठू शकणार नाही, ती आपल्याकडे कधीच पाहणार नाही, आपल्यासोबत कधीच बोलणार नाही, ते आपल्याला सोडून निघून गेलेली आहे.
सत्य लपवणं शक्य नाही, सांगून टाकलं. आणि हळूहळू सगळा जवळचा कार्यक्रम उरकला, अंतिम वगैरे सगळं उरकलं आणि सगळ्यांनी मानसिकता ठरवली, आता तिच्याशिवाय जगायचं. 4 दिवस, 8 दिवस, महिना झाला आणि हिंदू धर्मातल्या संस्कृतीप्रमाणे नागपंचमीचा सण आलता. घरोघरी पुरणपोळी स्वयंपाक होता, घरोघरी झोके बांधलेले होते, घरोघरी लेकरं पतंग उडवत होती, नवीन कपडे घातलेली होती. पण या घरात पुरणपोळीचा स्वयंपाक नव्हता, या घरात पतंग नव्हता, या घरात झोका नव्हता, या घरात नवीन कपडे नव्हती, कारण स्वयंपाक करणारे आईच्या विश्वात नव्हते. घराशेजारी पडलेले एक मोठा दगड होता आणि दगडाच्या जवळच विशाल एक असं मोठं लिंबाचं झाड होतं. उठल्यापासून लेकरू त्या दगडावरती बसलेलं आणि दोन्ही डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा होत्या. मुलीला आईचं प्रेम रडत होतं, आईची आठवण होत होती. उठल्यापासून सकाळपासून लेकरू त्या दगडावरती बसलेलं होतं आणि जवळ असलेल्या लिंबा झाडाला कुणीतरी झोका बांधलेला होता, मोठा झोका. 10-5 पोरं तिथं झोका खेळत होती. झोका खेळायला हे लेकरू नाही गेलं. 10-5 पोरं तिथं पतंग उडवत होती, पतंग उडवायला हे लेकरू नाही गेलं. आणि कोणीतरी लहानपणी सांगितलं होतं की बाळा देव आकाशात राहतो, बाळा देव आकाशात राहतो. मग पोरीला वाटलं देव आकाशात राहतोय, मग माझी आई पण देवाघरी गेली ना, माझी आई आकाशात देवाघरी गेलेली, आज माझी आई या विश्वात नाही. उंच गगनाला भिडाय जाणारा तो पतंग होता, उंच गगनाला भिडाय जाणारा तो झोका होता. आणि कोणीतरी सांगितल्याप्रमाणे लेकरू त्या पतंगाकडे पाहून बोलत होतं, पतंगा रे पतंगा,
पतंगा रे पतंगा, उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा, उडू नको थांबना,
पतंगा रे पतंगा, नको थांबना, रे पतंगा, उडू नको थांबना.
आई माझी देवा घरी निरोप तिला सांगना, आई माझी देवा घरी निरोप तिला सांगना,
सांगना, आई माझी देवा घरी निरोप तिला सांगना.
पतंगा रे पतंगा, उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा,
उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा,
मनातला विचार ते लेकरू पतंगा काढून पाहून व्यक्त करतय. पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, आई माझी देवा घरी निरोप तिला सांगना. काय निरोप? तुझं लेकरू तुझ्या विना एकटंय बरं का, तुझं लेकरू तुझ्या विना पोरकं आहे बरं का. आज सगळं काही आहे पण या विश्वात माझी आई नाही, माझा बाप नाही. आता मुळीक सरांचा मला नरसिंग भाऊंचा फोन आला, त्यांचे ते भाऊ आहेत, बंधुराज माऊस भाऊ आहेत. ताई असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला कार्यक्रमाला यायचं. ठीक आहे, योगाने मला सवड होती, वेळ आहे, डायरी पाहिली, मी म्हटलं येते. येताना म्हणलं असं नियोजन करायचं, तसं नियोजन करायचं, हे करू ते करू, सगळं करू, एक नंबर करू म्हणलं, काही हरकत नाही, काही अडचण नाही. 2 दिवसांनी मला मोहन सरांचा फोन आला, मुळीक भाऊंचा फोन आला, म्हणले ताई असं असं आहे. आणि सहज बोलता बोलता बोललो, सहज म्हणले आज आहे ना माझ्याकडं काहीच कमी नाही, काहीच, आज मी एक नंबर स्टेबल आहे. कालची परिस्थिती खूप अवघड होती, पण मला काही कमी नाही, तुम्ही सांगताल तर मी सगळं ऐकायला तयार आहे, सगळं करायला तयार आहे, पण आज आहे ना फक्त माझी आई पाहिजे होती. आज एवढं वैभव आहे माझ्याकडं, आज एवढं सगळं आहे माझ्याकडं, पण माझे बाबा असते ना तर खूप छान झालं असतं हे पाहण्यासाठी. बापाचं महत्व त्यांना आहे. खरंच ज्यांचे बाबा नाहीत ना त्यांना जाऊन विचारा बाबा म्हणजे काय. त्यांच्या मुली आहेत, त्यांच्या बहिणी आहेत, कधी काळी माहेराला जर आलं ना आज सगळं काय दिसेल, पण आई नाही या घरात, घराला घर पण नाही, आमचा बाप नाही या घरात, घराला घर पण नाही. किती काही करू द्या बाबांनी आणि भाऊजाईनी, आई आहे शेवटी. शास्त्र सांगतं स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, किंवा मातृदेव भव पितृदेव भव आचार्य देव भव. खूप काही सांगण्याजोगं आहे. देवतुल्य माझे बाबा देवतुल्य आई, सेवा मी करीतो त्यांची तुझ्या देव नाही. किती भारी आहे. मला.